ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो, एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. दोन ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी. या सप्ताहात सतत सर्व कामामध्ये आपली द्विधा मनस्थिती असू शकते, द्विधा मनस्थिती होऊ शकते. त्यामुळे थोडासा मानसिक त्रास आपल्याला सतत होत राहील. कुठली गोष्ट करावी, कुठली गोष्ट सोडावी, कुठल्या गोष्टींना महत्त्व द्यावं, कुठल्या गोष्टींना महत्त्व देऊ नये, या कन्फ्युजनमध्ये आपण राहणार आहात. काही घटनाही तशा घडतील, काही गोष्टी तशा होतील, त्यामुळे आपल्याला विचार करताना खूप त्रास होणार आहे. कारण एक धरलं तर दुसरं सुटतंय, दुसरं धरलं तर तिसरं पळतंय, अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात या काळामध्ये होऊ शकतात. त्यामुळे थोडासा मानसिक त्रास होईल आणि ह्या मानसिक त्रासामुळे कदाचित तो मानसिक त्रास वाढल्यामुळे झोप न लागणे किंवा इतर गोष्टीतून आपल्याला शारीरिक व्याधीसुद्धा होऊ शकते, शारीरिक त्राससुद्धा होऊ शकतो. अशाने आपल्याला चिडचिड होणे, न पटणे, सतत उलट उत्तरे देणे, अशा काही गोष्टी या सप्ताहामध्ये घडू शकतात. तर या काळामध्ये बाकी सगळ्या गोष्टी असल्या तरी आपण मात्र शांत राहा. काही ना काहीतरी त्याच्यावरती मार्ग निघेल, आता नाही तर कालांतराने मिळेल, पण मिळेल. पण आरोग्य एकदा बिघडले किंवा आरोग्यात पुन्हा काहीतरी तफावत झाली तर ते सुधारून आणण्यासाठी आपल्याला त्रास होऊ शकतो. तर आरोग्य जपा.
काही गोष्टी घडणारच आहे, घडतील त्या आपण काय जास्त विचार केला म्हणून काय उपयोग होणार नाही, त्या काय आपल्या विचारातून बदलणार नाही, कारण काय मूळ लोकांचे स्वभाव किंवा मूळ गोष्टींचा आपल्याला काही करता येत नाही. तुम्हाला माहिती आहे माहिती आहे कडू कारलं तुपात तळलं काय, पाकात लोळवलं काय, ते कडूच राहतं. मग कशाला आपली एनर्जी वाया घालवताय अशा लोकांच्या बाबतीत? नका घालव, सोडून द्या. जर तुम्हाला कडू खायचं असेल तर ते खा, नाही तर कारलं खाऊ नका. पण त्याला तुपात लोळवून आणि साखरेत पोळून घेऊन काही उपयोग होणार नाही, ते काय तुम्हाला गोड लागणार नाही. अशा गोष्टीतून आपण काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा आणि सध्या शांत राहा. आळस वाढू शकतो, काही गोष्टीतून चिडचिडपणा होऊ शकते. आळस वाढवून घेऊन आपली कुठलीच कामे मनाप्रमाणे पूर्ण होणार नाही, मनाप्रमाणे पूर्ण करता येणार नाहीत, आपल्याला हताश झाल्यासारखे होऊ शकते, थोडंसं वेगळं वाटू शकतं, निगेटिव्ह एनर्जी सुद्धा या काळामध्ये येऊ शकते, नको नको ते विचार चुकीचे मनामध्ये येऊ शकतात. तर त्यावेळी आपण सावध राहणंच खूप गरजेचं आहे. शांत राहा, ध्यान साधना करा, आपल्या कुलदेवताचा किंवा आपल्या इष्टदेवताचा जप करा, त्यांना शरण जावा की बाबा ही जी परिस्थिती सध्या काय आली आहे त्याच्यातून मला बाहेर काढ किंवा बाहेर काढा, असं देवाकडे प्रार्थना करा. परंतु आपण हताश जास्त होऊ नका. हितशत्रू आपल्याला सर्व बाबतीत अडचणीत आणण्याचाच प्रयत्न करतील, परंतु आपण त्यांना प्रत्येक वेळी प्रतिउत्तर न देता आता ह्या काळात तरी आपण शांत राहा, नक्की त्यांना न्याय मिळणार आहे. कारण कसं असतं, एखादी गोष्ट त्यांना लाभल्यावरती त्याची किंमत कळत नाही, ती आयुष्यातून दूर गेल्यानंतरच त्याची त्यांना किंमत कळते. तर अशा घटना सुद्धा घडू शकतात आणि आपल्याला त्या काही कालांतराने काही कठोर निर्णय सुद्धा या काळामध्ये घ्यावे लागतील, पुढे कदाचित घ्यावे लागतील, पण त्याची नांदी आता सुरू झालेली असेल कदाचित. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे दोन आणि चार, शुभ अंक असणार आहे सहा आणि रंग असणार आहे डार्क निळा. याचा आपण लाभ करून घ्या, नक्की लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा उप-, योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत, ते असे आहेत की आता दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची, ती पूजा करा. आणि आपल्याला आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊच शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी अष्टक हे दिवसातून आठ वेळा कसं म्हणता येईल एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेऊन घेता येईल. तर त्रिकाल त्रिनिकाल जर आठ आठ वेळा म्हण-, म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते आठ आठ वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला दोन मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला पाच मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो. ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळा आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल किंवा मोठं काही असत नाही, त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य. परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगाय सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांग-, चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असा काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.